महादेव कुंडलिक गवळी. चाऱ्याकरता घेतलेले, दुष्काळ पडलाय, उन्हाळ्यात काहीच नाही.
कसा शेकडा बसला?
दोन हजार रुपये.
आणि आता ह्याचे कुट्टी करणार का मग आम्हा-
नाही, आता कुठे बी का करावंच लागणार आहे. कुठे आता हे असलं ढगाळं मानल्यावर काय कुठेच करावं लागणार आहे.
यंदा दुष्काळामुळे गु- गुरांचा चाऱ्याचं काय सा-
दुष्काळ दुष्काळ लयच बेकार आहे ना, पाणी नाही ना,
हम्म, हम्म.
लय अवघड झालेलं आहे.
मग आता चाऱ्यावरती शासनाने अं, म्हणजे ही चारा छावणी चालू करावा का, ही अशी कशी मागणी तुमची?
केलं तर लय चांगलं झालं, काय लय भारी होईन कायला तर जगवायची कशी हा?
बरोबर. काय मागणी वगैरे केली आहे का आता सध्या शासनाकडे?
मागणी नाही अजून केली, पण आता सगळ्याच्या हिशोबाने केली तर चांगलंच होईल. सगळ्यांनी सरकारने चांगलं सहकार्य केलं तर लयच भारी होईल.
उंडवडी सुपे परिसरात ज्वारीच्या कडब्याला शेकडा दोन हजार रुपये भाव. बारामती तालुक्यासह जिरायती पट्ट्यात यंदा चारा टंचाई भासणार. जिरायती भागातील शेतकऱ्यांवर पाणी चारा टंचाईचे सावट. जनावरे जगवण्यासाठी शेतकऱ्यांना करावी लागते कसरत. चालू वर्षी पाऊस कमी झाल्याने चारा घ्यावा लागतोय विकत. सुका चारा म्हणून ज्वारीच्या कडब्याला पसंती. जिरायती भागात चारा डेपो किंवा चारा छावणी सुरू करण्यात यावी, शेतकऱ्यांची मागणी. यावर शासन काय निर्णय घेत आहे याकडे शेतकऱ्यांचं लक्ष. U चोवीस तास News, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.